चार धातू आपण पाचव्या पाठातील आता पाहणार आहोत. त्याचे काही वाक्य पण बनवतो, म्हणजे त्याचा वापर कसा आहे ते पण आपल्या लक्षात येईल. कारण की आपल्याला हे सगळं शिकायचंय कशासाठी? मला वापरता यायला पाहिजे म्हणून. सगळ्यात पहिला या ठिकाणी धातू आहे आपल्या आवडता तुद हा धातू आहे. मग तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या वेळी की मूळ धातू असतो, मग मूळ धातू त्याला लागतं विकरण आणि मग तो धातू तयार होतो शेवटी फायनली. मग आपण लक्षात कसे ठेवायचे? तुद तुदती असं लक्षात ठेवायचं, म्हणजे मूळ धातू आणि त्याचं वर्तमान काळातील त्याचा फॉर्म, रूप. ओके, तुद तुदती म्हणजे दुःख देणे, दुःख देणे. ठीक आहे. अ, आता एक दोन वाक्य बनवूया जेणेकरून आपल्याला त्याचा अंदाज येईल कसं वापरतात हे. अ, ग्रीष्मकाले म्हणजे ग्रीष्मकाळ म्हणजे उन्हाळा.
उन्हाळ्यात.
हा, ग्रीष्मकाले किंवा ग्रीष्मे असं पण म्हणू शकतो. ग्रीष्मे उष्णता माम, आता तुम्हाला माहिती नाहीये पण आपण म्हणूया शरीर, शरीर तर माहिती तुम्हाला, शरीरम तुदती. उन्हाळ्यामध्ये, हे पण नाही माहिती बरं का, उन्हाळ्यामध्ये, ठीक आहे. उष्णता शरीरम तुदती, उष्णता काय करते? शरीराला त्रास देते. मनः शरीरम, हे सगळ्यात महत्वाचं. मन काय करतं आपल्या शरीराला, किंवा नर शब्द तुम्हाला माहिती, मनः नरम तुदती, नरम शब्दाचा अर्थ नरह माणसाला दुःख देते. अजून एक वाक्य बनवतो. प्रारब्धः, प्रारब्धः मनुष्यम तुदती. प्रारब्ध काय करतं? मनुष्याला त्रास, दुःख देत. सोपं वाक्य, तुदती. एक बनवा बघू वाक्य. हा हा हा, सोपं आहे. भक्तः ईश्वरम न तुदती. भक्त ईश्वराला कधीही त्रास देत नाही. उलट म्हटलं तरी चालते, ईश्वरः भक्तम न तुदती. आता दोन वाक्य बनवूया. बालकः जननीम तुदती, जननी बालकम न तुदती. मुलगा बाळ आईला त्रास देत, आई बाळाला त्रास देत नाही. म्हणजे जुन्या आयांची गोष्ट चालली, आजकाल काय पण होत. तुदती. अ अजून अजून एक एक वाक्य सांगा, एक वाक्य चुकू द्या. हम्म.
धृतराष्ट्रः पाण्डवं तुदति.
कोण? हा, <laughs> वा.
धृतराष्ट्रः.
धृतराष्ट्रः पांडवान, कारण की ते अनेक आहेत, पांडवान बहु तुदती, वारंवारम तुदती, प्रतिदिनम तुदती, प्रतिक्षणम तुदती. अस्तु, छान वाक्य. पांडवान तुदती, जसं रामान, अनेक रामांना, हा झाला कर्ता एक, कर्म दोन आणि तुदती एक, एक दोन एक याच्या फॉर्म मध्ये. पुढचं क्रियापद आहे ईश. ईश हा मूळ धातू आहे, ईशच होतं इच्छती. मग मला कसं लक्षात ठेवायचं? ईश इच्छती, तुद तुदती इच्छती. आता काय काय इच्छा करतो आपण बघा. अ नृपः तुम्हाला माहिती आहे, नृपः प्रजाम किंवा प्रजाहितम इच्छती, म्हणजे प्रजेचं काय? सुख कल्याण इच्छितो, प्रजाहितम इच्छति. माता अ, बालकम इच्छति. बोला काय काय वाक्य, तुम्हाला काय काय इच्छा आहे? हम्म. अहम रामम इच्छामि. अहम आल्यामुळे काय येईल? इच्छामि. बोला एक वाक्य बोला, चला बोला बोला बोला. हम्म.
मला संस्कृत बोलण्याची इच्छा आहे.
ओके. अहम संस्कृतम इच्छामि. आता बोलण्याची म्हणायचं असेल तर वक्तुम, तुमुंत प्रत्यय पुढे येईल. आता आपण फक्त म्हणूया अहम संस्कृतम इच्छामि, मी संस्कृत भाषेची किंवा संस्कृत भाषाम इच्छामि. वक्तुम इच्छामि, बोलण्याची इच्छा आहे. पुढे पुढे बोला एक वाक्य. हम्म.
त्वम किम इच्छसी, तू काय इच्छा करतो किंवा कशाची इच्छा करतो. किम म्हणजे काय, त्वम आल्यामुळे सी होणार. ठीक आहे. कंसः देवकी पुत्रम इच्छति. कंस काय करतो? देवकीच्या पुत्राची इच्छा करतो, म्हणून पुत्रम, देवकी पुत्रम इच्छति कंसः. पुढे आहे स्पृश. बघा लक्ष द्या, स्पृश, स्पृश तिसरा धातू आहे, त्याचं होतं स्पर्शती. स्पर्शती, ठीक आहे, स्पर्शती. अ छात्रः बघा गुरुचरणम, ऍक्च्युली गुरुचरणौ दोन असल्यामुळे पण आपण एकच ठेवूया सध्या. गुरुचरणम स्पर्शती. विद्यार्थी काय करतो? गुरुचे पाय स्पर्श करतो. स्पर्शती म्हणजे स्पर्श करणे, इच्छती म्हणजे इच्छा करणे. आपल्याला माहित असणार आहे, फक्त तुदती आपल्याला माहिती नव्हतं. स्पर्शती. हम्म पुढे काय
बालकः माताचरण स्पर्शति.
हा, माता चरणम, मातृचरणम स्पर्शती. बघा, कारण की माता शब्द वेगळा चालतो. मा बालकः मातृचरणम स्पर्शती, स्पर्श करतो. अ बालकः अग्निम स्पर्शती. मुलगा काय करतो? चुकून, अचानक, सहसा. बालकः सहसा अग्निम स्पर्शती. एक वाक्य बनवा तुमच्या बाजूने, मी बनवले तीन चार. हम्म कर्ता कर्म क्रियापद करायचे, स्पर्शती क्रियापद लावायचे. हम्म आता मी नाकाला हात लावतोय, शब्द आहे नासिका. कसं वाक्य बनवणार? मी नाकास हात लावितो किंवा स्पर्श करतो. कसं बोलणार वाक्य बोला. मी साठी काय शब्द आहे बोला पटापट.
अहम.
अहं नासिकां स्पर्शामि.
अह अहम असल्यामुळे काय येणार? स्पर्शामी. एवढं तरी क्लिअर आहे?
स्पर्शामि. हो.
हम्म, हम्म.
हा, आणि नासिका हे काय झालं? कर्म झालं, म्हणून कुठली विभक्ती?
द्वितीया नासिका.
हा, मग सीताची द्वितीया सीताम.
अहम नाशिक नासिकाम स्पर्शामी. कुठलाही तुम्ही शब्द टाका, त्याला म लावा. अहम नेत्रम स्पर्शामी, अहम ललाटम स्पर्शामी, अहम केशान स्पर्शामी, अहम कर्णौ स्पर्शामी, अहम जिह्वां स्पर्श स्पर्शामी, अहम चिबुकम स्पर्शामी, अहम दंतान न स्पर्शामी, अहम ग्रीवां स्पर्शामी, अहम स्कंधम स्पर्शामी, अहम उदरम स्पर्शामी. सोपं. प्रॅक्टिस करायला लागेल फक्त बोलायची. शेवटचा धातू, मग एक कडवं मी म्हणेन तुमच्यासाठी. प्रच्छ लक्षात ठेवायचं आहे मूळ धातू का, तर कर्मणी प्रयोगामध्ये तो लागतो म्हणून. प्रछ होत पृच्छती म्हणजे विचारणे. विचारणे काय अर्थ होतो? पृच्छती. आता एक वाक्य लिहितो मी. त्वम प्रश्नम पृच्छती. काय अर्थ होईल? त्वम प्रश्नम
तुम्ही प्रश्न विचारला.
पृच्छसी.
तू प्रश्न विचार तू
विचार
विचारला नाही, विचारतोस.
प्रश्न विचारतोस.
विचारता विचार.
विचारतोस कारण की चालू आहे. विचारला पास्ट टेन्स झालं त्याचं. ओके, प्रश्न. अ, अहम रामम पृच्छामी म्हणजे मी कोणाला विचारतोय?
रामाला.
रा-
अहम रामम पृच्छामी. किम पृच्छामी? कथम मोक्षम प्राप्से, कसा मोक्ष मिळेल, किंवा कथम मोक्षम प्राप्नोमी, कसा मोक्ष प्राप्त करेन इति पृच्छामी. बोला, काय काय विचारता? हा, प्रश्नम पृच्छामी. अरे अहम उत्तरम पृच्छामी, मी उत्तर विचारतो, सगळंच विचारतो. उत्तरम पृच्छामी. बोला बोला, तुम्हाला एखादं वाक्य जर मराठीत माहिती असेल, संस्कृतमध्ये नसेल माहिती, अहम वदिष्यामी, पृच्छतु, विचारा विचारा. हम्म हम्म हम्म
अर्जुनः कृष्णं
करेक्ट. अर्जुनः आ अहम आहे का तिथे?
पृच्छामि.
अर्जुनः कृष्णम पृच्छति.
पृच्छति.
हा, असं झालं पाहिजे. अर्जुनः कृष्णं पृच्छति, कृष्णम कृष्णः अर्जुनं पृच्छति, ते परस्परं पृच्छन्ति. बोला बोला, पृच्छन्तु पृच्छन्तु, एकम एकम वाक्यम अवश्यमेव वदन्तु, सर्वे वदन्तु.
हम्म हम्म बोला. किम पृच्छति, किम पृच्छति, काय विचारता? अहम मार्गम पृच्छामि, त्वम मार्गम पृच्छसि. मार्ग म्हणजे रस्ता आणि त्वम असल्यामुळे पृच्छसि. हम्म बोला, तुम्हाला अजून काय वेगळ्या प्रकारे विचारायचंय का? विचारू शकता. अहम कर्तृपदम पृच्छामि, अहम कर्मपदम पृच्छामि, अहम संस्कृतम पृच्छामि, मी संस्कृत विचारते. बोला अजून काय, अजून काय, बोला बोला. चार क्रियापद. एक,
त्वां वयं पृच्छामि.
बोला.
त्वां वयं.
हा,
त्वां वयं.
त्वाम नाही म्हणायचं, त्वम.
त्वं नाही, तुम्ही तुम्ही म्हणायचं तर.
हा, त्वम, युवाम, यूयम, तुम्ही.
हं.
बरोबर. मग तुम्ही आल्यामुळे काय येणार? पृच्छथ. एवढं पहिलं क्लिअर आहे. अहम असेल तर मी, त्वम असेल तर सी. हा, मग तुम्ही काय विचारता? तुम्ही काय विचारता?
किम.
हा, तुम्ही काय विचारता? तुम्ही काहीतरी बोलले होते पण आम्हाला वयम. ओके, यू यम किम पृच्छथ.
हं.
मग या ठिकाणी काय येणार? Question mark. तुम्ही काय विचारता असं. यू यम किम पृच्छथ.
पृच्छत.
अहम किम पृच्छामि, त्वम किम पृच्छसि. मी काय विचारतोय, तुम्ही काय विचारताय. सर्वे किम पृच्छन्ति, सगळे काय विचारतायत? सगळे एकच विचारतायत. अं, वर्षा कदा विरमती, हा पाऊस कधी थांबेल? सर्वे एकमेव प्रश्नं पृच्छन्ति. वर्षा कदा विरमति. किमर्थं? यदा वर्षा नास्ति तदा वर्षा कदा वर्षति, वर्षा कदा वर्षिष्यति इति पृच्छन्ति. यदा वर्षा आगच्छति, वर्षा भवति, तदा वर्षा कदा विरमिष्यति, वर्षा कदा विरमिष्यति, विरमिष्यति इति पृच्छन्ति. आपलं असंच आहे. थंडी वाढली का? थंडी काय, थंडी काय, थंडी गेली <laughs> गरमी आली, गरमी काय, गरमी काय. एतदेव चलति, एवमेवं चल, एवमेवं चलति, असं चालतं, असं चालतं. ठीक आहे. पृच्छति म्हणजे काय? बोला पटपट.
विच विचारणे.
विचारणे. इच्छति म्हणजे काय?
हम्म. इच्छती म्हणजे इच्छा करणे, आपल्या मराठीतलं आहे ना. तुदती फक्त आपल्याला माहिती आहे, तुदती म्हणजे दुःख देणे. आता मी फक्त एक कडवं.
सर, हे तसेच नऊ प्रकारे चालणार ना हे?
हा, सगळं नऊ, सगळं आतापर्यंत नऊ, पुढच्या पाठामध्ये अठरा.
हा.
सोपं आहे, चिंता नका करू. कसं लक्षात ठेवायचं आपण बघूया, प्रत्येक क्लासच्या सुरुवातीला बोलूया. एक फक्त हे गीत आहे का, खूप छान आहे. याची रेकॉर्डिंग ऑनलाईन मी केलेली आहे, तुम्हाला मिळू शकते ती. म्हणजे या जगामध्ये एक नवीन युग निर्माण व्हावं आणि त्याच्यामध्ये विवेकानंदांसारखे विचार करणारे लोक असावीत, असं त्याचा अर्थ आहे. फक्त एकच कडवं म्हणणार आहे. हम्म. भुवन मंडले नवयुगमुदयतु, भुवन मंडले नवयुगमुदयतु, सदा विवेकानंदमयं सुविवेकमयं स्वानंदमयं. भुवनमण्डले नवयुगमुदयतु सदा विवेकानंदमयं सुविवेकमयं स्वानंदमयं. तमोमयं जनजीवनमधुना निष्क्रियतालस्य ग्रस्तं रजोमयमिदं किं वा बहुधा क्रोधलोभमोहाभिहतं भक्तिज्ञानकर्मविज्ञानैर् भक्तिज्ञानकर्मविज्ञानैर् भवतु सात्विको द्योतमयं सदा विवेकानंदमयं सुविवेकमयं स्वानंदमयं. भुवनमण्डले नवयुगमुदयतु, भुवनमण्डले नवयुगमुदयतु सदा विवेकानंदमयं सुविवेकमयं स्वानंदमयं.
खूपच छान गीत आहे, भैरवी रागातील आहे. इंटरनेटवरती आहे माझ्या चॅनलवरती, ज्यांना पाहायचं असेल त्यांनी बघा, शिकायचं असेल शिका, शिकवायचं असेल शिकवा. खूप छान आहे. या ठिकाणी आपण थांबूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम.